श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. चला तर मग आज मी तुम्हाला एक छोटंसं मस्त छानसं असं पाऊच बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघूया हे छोटंसं पाऊच कसं बनवायचं ते. चला तर इथे बघा, आपल्याला पाऊच बनवण्यासाठी हा कापड आहे जो आपल्याला मेन पर्ससाठी वापरायचा आहे ना, तो कापड आहे. हा मी ब्लाऊज पीसचा उरलेला कपडा घेतलेला आहे. इथे अस्तर घेतले आणि हे कॅनव्हास आपल्याला वापरायचं आहे. त्यामध्ये असे तीन प्रकार लागतात आपल्याला. आणि नंतर आपल्याला हे पाऊच आहे ना, पहिला मी तुम्हाला अस्तरचं करून दाखवते. आपल्याला काय करायचं आहे, उंचीसाठी 10 इंच घ्यायचं आहे, 10 इंच असे उंची, आणि असं आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे, 5 इंच. तर आता हे तिन्ही कपडे आहेत ना, मी कट करून घेते मापाचे. असे उंचीला 10 इंच आणि रुंदीला 5 इंच असे तिन्ही मी कट करून घेते. तर इथे बघा, मी सेम कट करण्यासाठी काय केलं, पहिला तर पेपर कट करून घेतला, आपला न्यूजपेपर असा त्या मापाचा कट करून घेतला आणि तो अस्तरवरती, कॅनव्हासवरती आणि मेन कापडावरती ठेवला आणि व्यवस्थित पिना अशा लावून घेतल्या आणि त्या मापाचं असं कट केलं. पण थोडंसं तुम्ही बघू शकता एकदम किंचित जास्त आहे एक्स्ट्रा, मी पेपरपेक्षा एक्स्ट्रा ठेवले, जेणेकरून आपण थोडीशी शिलाई वगैरेमध्ये जाईल तर थोडंसं कमी होईल ना, म्हणून थोडंसं दोन्ही साईडनी बघू शकता एवढं मी जास्त ठेवले. आता हे भाग सगळे आपले कट करून झालेले आहेत. आता ह्या पेपरचा तर आपल्याला उपयोग नाही आहे. आता काय करायचं, आपण हे कापडाला आहे ना कॅनव्हास जॉईन करून घ्यायचं आहे. हे असं जॉईन करून घ्यायचं आहे. मी हे जॉईन करून घेते. आता आपल्याला काय करायचं बघा, इथे दीड इंच असं अंतर घ्यायचं इथे, आणि असं सुद्धा 1.5 इंच घ्यायचं असं. ह्या साईडला सुद्धा तसंच करायचं आपल्याला, इथून 1.5 इंच आणि इथून सुद्धा 1.5 इंच.
आणि आता हे काय करायचं आपल्याला, हे कशासाठी केले आपण, हे शेप देण्यासाठी. तर आता मी असाही शेप देऊ शकतो, तरी पण मी मधोमध करते जेणेकरून शेप आपला व्यवस्थित येईल. हे बघा, असा आपला शेप आलेला आहे. आता मी काय करते, हाच शेप तिकडे बरोबर मध्ये पकडायचा आहे आणि हा शेप आपण तिकडे उमटवून घ्यायचा आहे. तर इथे बघा, एकदम लाईट असा आपला शेप इथे दिसतोय. या पद्धतीने शेप आपला आलेला आहे. आता हे असंच ठेवायचं आहे, तर दुसऱ्या भागावर पण मी असा शेप करून घेते. तर इथे आपण हे शेप देऊन घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, अस्तरचा कपडा घ्यायचा आहे आणि तो असा खालती ठेवायचा आहे. दुसराही भाग तसाच करून घ्यायचा. तर आता बघा, इथे मी दोन पॉईंट करून घेतलेत. एवढा भाग आपल्याला मोकळा सोडायचा आणि इथून शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. तर आता इथून मी शिलाई मारायला सुरुवात करते. इथे व्यवस्थित कोपरा करून घ्यायचा आहे असा. इथे आल्यानंतर बघा आपल्याला काय करायचं, जिथे आपला 1.5 इंचाचं खून केलेले आहे तिथे यायचं आहे आपल्याला. इथे बरोबर 1.5 इंचाच्या खुणेपर्यंत आलं की हा शेप घ्यायचा आहे आपल्याला. जो राऊंड शेप आहे तो राऊंड शेप आपला आला पाहिजे. आता परत इथे 1.5 इंचाचा पॉईंट केला आहे, तिथे थांबून आपल्याला व्यवस्थित असा शेप करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ही सरळ शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे बघा, जिथे आपण खून करून ठेवले तिथपर्यंतच आपल्याला आत्तासुद्धा शिलाई मारायची आहे, पुढे नाही यायचं आहे. आता इथे काय करायचं आहे, ह्या पिना काढून घ्यायच्या आहे, व्यवस्थित हे कट मारून घ्यायचे आहे. जिथे आपण शेप दिलेला आहे तो शेप असा कट करून घ्यायचा आहे.
एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो सुद्धा असा कट करून घ्यायचा आपल्याला. तर इथे बघा, जिथे राऊंड शेप असतो ना तिथे व्यवस्थित आपल्याला असे क्रॉस असे कट मारायचे आहेत. माझा काय जास्त कपडा उरलेला नाही आहे, मला काय एवढी जास्त मारायची गरज पडली नाही, पण इथे जर तुमचा थोडासा कपडा उरला तर असे क्रॉस क्रॉस कट मारायचे, म्हणजे तो शेप व्यवस्थित येतो. आता काय करायचं आपल्याला, जिथे आपण ओपन शिलाई ठेवलेली आहे ना इथे ह्याच्यातून आपल्याला पूर्ण हे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे पूर्ण आतमध्ये घ्यायचं आहे आणि त्याला पलटवायचं आहे याच्या आतमधून. आता इथे बघा आपण याला पलटी करून घेतलेलं आहे आणि आता जिथे आपण ओपन साईड ठेवली आहे तिथून आपल्याला काय करायचं आहे, अशी स्केल घालायची आणि याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. पट्टीच्या साहाय्याने असं आपलं व्यवस्थित हलक्या हाताने करायचं आहे, नाही तर शिलाई निघून जाईल. असं व्यवस्थित हलक्या हाताने आपण जसं गळाला पलटी मारतो तसंच आपल्याला करायचं आहे इथे सुद्धा. आणि आता काय करायचं, आता व्यवस्थित असं झालं की जिथे आपण ओपन बाजू ठेवली आहे इथे आता व्यवस्थित आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायची आहे फोल्ड करून. आता मी इथे शिलाई मारून घेते. आता बघा इथे मी जिथे ओपन बाजू होती तिथे पण शिलाई मारून घेतली आणि तशीच तशीच सरळ आपल्याला शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून दाब शिलाई आपली त्याच्यावर अशी बसेल. पूर्ण याच्यावर मी दाब शिलाई आता मारून घेते. तर इथे बघा दोन्ही भाग आपले मस्त तयार झालेले आहेत. आता आपल्याला मेन ट्रिक वापरायची ती म्हणजे काय करायचं आहे बघा, ह्याला उलटं करायचं आहे आणि ह्याच्यावर आपण काय करायचं, 3 इंचाचं बॉक्स तयार, 3.5 इंचाचा आपल्याला इथे बॉक्स तयार करायचा आहे. आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्याला परत 3.5 इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे. असा. तर इथे आपल्याला लाईन मारून घ्यायची. तर इथे बघा हा बॉक्स तयार झाला आहे. तर आता हा कपडा आपल्याला ह्याच्यावर असा व्यवस्थित ठेवायचा आहे. ह्याला मी पिण्या लावून घेते व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपल्या इकडे तिकडे सरकणार नाही. तर इथे मी याला बघा पिण्या लावल्यात. आता आपल्याला काय करायचं आहे की जिथून आपण पॉईंट इथे ह्या लाईनीचा पॉईंट आहे तिथून खालती अशी पूर्ण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. हा मध्ये जो बॉक्स आलाय ना तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला शिलाई मारायची आहे.
इथपर्यंतच आपल्याला शिलाई मारायची आहे. इथे वरच्या भागाला शिलाई मारायची नाही आहे. या पद्धतीने आता पिना मी काढून घेते. आणि आता काय बघा, इथे आपण शिलाई मारलेली नाही आहे, इथे ओपनच आहे. असं आपण फक्त हे तीन साईडने शिलाई मारून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, पाऊच कसं करायचं आहे, हा जो खालचा भाग आहे तो आपल्याला असा वरती टाकायचा आहे असा, आणि जो खालचा भाग आहे तो ह्या साईडला टाकायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, परत इथून दोन्ही साईडनं आपल्याला फक्त आता खालती तर आपली शिलाई मारलेली आहे, फक्त आपल्याला ह्या दोन्ही साईडनी इथून शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता इथून मी दोन्ही साईडनी शिलाई मारून घेते. तर इथे बघा मी इथे शिलाई मारून घेतली दोन्ही साईडला. आणि आता आपल्याला काय करायचं, इथे बघा हा जो भाग आहे तो आपल्याला ह्या साईडच्या पॉकेटवर ठेवायचा आहे आणि हा जो भाग आहे तो आपल्याला ह्या साईडच्या पॉकेटवर ठेवायचा आहे अशा पद्धतीने. आणि आता बघा आपले तीन कप्प्याचं पाऊच तयार झालेले आहे. इथे एक झालं आहे, हा एक आणि हा एक झाला आहे ह्या साईडला. आणि त्याचप्रमाणे आपला मध्ये सुद्धा एक पाऊच तयार झालेला आहे. किती छानपैकी आपलं पाऊच आहे बघा, मस्त. तर आता काय करायचं आहे आपल्याला, पहिला तर ह्याला फोल्ड करायचा आहे मधोमध असा असा फोल्ड करायचा आणि इथे ना आपण याला असा डॉट मारून घ्यायचा आहे. ते कशासाठी, तर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला प्रेस बटन लावायचं आहे एक, जेणेकरून आपलं असं हा इथे आणि हा इथे या पद्धतीने असं लावलं की हे जिथे आता आपण इथे अंदाज घ्यायचा आहे आणि कुठे लावायचं आहे ते आधी ठरवून घ्यायचं आहे, म्हणूनसाठी आपण ही लाईन मारलेली आहे. आता काय करायचं, कुठे येतो आपलं, आता आपल्याला इथे मग बरोबर वाटतंय, तर आपण पहिलं तर काय करायचं, इथे खून करून घ्यायचे आणि मग इथे त्याला छापून घ्यायचं. आता बघा इथे आला आहे बरोबर पॉईंट, एक इथे आणि एक इथे, बरोबर असं मोजून घ्यायचं आहे आपल्याला. मग हा इथे लावायचा आहे आणि हा बरोबर ह्या पॉईंटवर लावायचा आहे. असंच आपल्याला इथे लावणार आहे ज्या पद्धतीने आपण, तसंच ह्या पद्धतीने सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे इथे असं. आणि तसंच इथे मध्ये सुद्धा आपल्याला एक लावायचं आहे, ह्या भागाला एक आणि ह्या भागाला एक असं. तर या पद्धतीचे आपल्याला 3 प्रेस बटन लागणार आहे. तर आता हे 3 प्रेस बटन आहेत ना, हे मी लावून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
तर इथे बघू शकता तुम्ही, मी टच बटन लावून घेतलेले आहेत. ह्या साईडला सुद्धा लावला आहे आणि इथे मध्ये सुद्धा लावला आहे या पद्धतीचा असा, म्हणजे आपला मस्त 3 पाऊच तयार झालेले आहेत. इथे एक, इथे एक आणि ह्या साईडनी एक. किती सोप्या पद्धतीने मस्त आपले 3 पाऊच तयार झालेले आहेत. तर असा आपला छोटासा पाऊच कसा वाटला तुम्हाला? आणि तुम्ही नक्की बनवून बघा एकदम सोप्या पद्धतीत. आणि ब्लाऊज पीसचा जो उरलेला कपडा असतो ना त्याच्यापासूनच मी बनवलेला आहे हा पाऊच. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल आणि बनवायला सुद्धा येईल. तर या पद्धतीचा पाऊच तुम्ही नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.